माजलगाव खतगव्हाण रस्त्यावर बसचा अपघात झाल्याची घटना घडली. यामध्ये सदर घटना आज शनिवार दिनांक एकोणतीस जून रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. मात्र यामध्ये कोणतीही हानी नसून मात्र बसच्या खालच्या भागाचे नुकसान झाले आहे. माजलगाव तालुक्यातील माजलगाव ते खतगव्हाण ही जाणारी बस बस क्रमांक एम एच चौदा बी टी चौदा सत्याहत्तर या क्रमांकाची बस जात असताना रस्त्यावर चिखलात फसली आहे. यामध्ये कोणतीही हानी नसून रस्त्याच्या बाजूला कोसळली आहे. यामध्ये बसच्या खालच्या बाजूचे नुकसान झाले असून विद्यार्थी व प्रवाशांची मोठी धांदल उडाली होती. बऱ्याच दिवसापासून सदर रस्ता दुरुस्त करावा अशी नागरिकांनी मागणी केली होती. मात्र याकडे साफ दुर्लक्ष केल्याने या रस्त्यावर अनेक अपघात होत आहेत. आज शनिवारी अशाच प्रकारे सदर बस चिखलात फसल्याने तिचा अपघात झाला. यावेळी प्रवासी आणि विद्यार्थ्यांची धांदल उडाली होती. यावेळी देखील अनेक तास प्रवासी ताटकळत बसल्याने प्रवासी आक्रमक झाले होते. रस्त्यामध्ये बस फसल्याने काही वेळ रस्त्याची वाहतूक देखील ठप्प करण्यात आलेली होती.